KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पुनर्जन्म लाभलेल्या लक्ष्मीचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेत मोठ्या उत्साहात साजरा. मुरूम तारीख अठरा येथील जिल्हा परिषद प्रशाला येथे इयत्ता सहावीत शिकत असलेली विठ्ठल मंदिर मुरूम माळ कारखाना साईट येथील रहिवासी कुमारी लक्ष्मी सुनील जगदाळे हिचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. गेल्या वर्षी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये श्रावण महिन्यातील सोमवारी अचलबेट देवस्थानचे दर्शन करून निघालेले विठ्ठल मंदिराचे पुजारी जगदाळे कुटुंबीय एका रस्ता अपघातात उद्ध्वस्त झाले. त्यामध्ये लहानग्या निरागस कुमारी लक्ष्मीचे आई वडील व इतर नातेवाईकांचा टमटम आणि ट्रकच्या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच टमटममध्ये प्रवास करत असलेली लक्ष्मी थोड्याशा दुखापतीने सही सलामत बचावली आणि आज त्याच लक्ष्मीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात प्रशालेत साजरा करण्यात आला. दैव बलवत्तर म्हणून वाचलेली ही लक्ष्मी इयत्ता सहावी व तिचा मोठा भाऊ दत्तात्रय इयत्ता सातवीत जिल्हा परिषद प्रशाला मुरूम येथे शिकत आहेत. गेल्या वर्षी ही दुर्दैवी घटना घडल्यावर मुरूम प्रशालेचे सर्व टीम विठ्ठल मंदिर माळ मुरूम कारखाना येथे भेटण्यासाठी गेले होते. माळकरी धार्मिक वृत्तीचे जगदाळे कुटुंबियांना सांत्वनपर दुःख व्यक्त आधार दिला. त्याच दिवशी टीम मुरूम प्रशालेने कुमारी लक्ष्मी व चिरंजीव दत्तात्रय यांना इयत्ता दहावीपर्यंतच्या शैक्षणिक साहित्य मदतीसाठी दत्तक घेतले. त्यानुसार दिनांक सतरा रोजी लक्ष्मीच्या वाढदिवस दिनी प्रशालेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती संगीता माने यांनी छानसा सुंदर ड्रेस, प्रशालेच्या टीमने फेटा, हार, केक कापून शैक्षणिक साहित्य देऊन लक्ष्मीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत साजरा केला. हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, हरिभाऊ माखणे, शिवाजी कवाळे, मोहन राठोड, प्रवीण ठाकूर, सुभाष वटकर, श्रीमती संगीता माने, श्रीमती निर्मला परीट, राजू पवार, बाळासाहेब कांबळे, नागनाथ कामशेट्टी, अविनाश कवाळे आदींनी पुढाकार घेतला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.